नमस्कार, स्वर्णिका विलेज लाईफमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहे कारळ्याची किंवा कोरट्याची चटणी. यासाठी मी घेतलेलं आहे वाटी स्वच्छ असं निवडून घेतलेलं कारळं, त्याच्यानंतर घेतलेले आहे 15 ते 20 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा, तीळ 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि 1 वाटी खोबरं चिरून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट चवीनुसार घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही ओल्या मिरच्या देखील वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा तर मी कढई गरम करून घेत आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपण तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण तुपानं खमंग अशी चव येते, यासाठी मी तूप घेतलं आहे. 1 चमचा तूप घेतला आहे, तुम्ही याच्यापेक्षाही जादा तूप घेऊ शकता. तूप थोडंसं कडवून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. भाजताना एक काळजी घ्यायची आहे की हे करपलं नसलं पाहिजे. बारीक गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तीळ घालायचं आहे. तीळ देखील आपण थोडंसंच भाजून घ्यायचं आहे आणि जिरं देखील थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. हे मिक्स केलं तरी चालतंय, कारण आपण हे मिक्सरला वाटण करून घेणार आहे. आता आपलं खोबरं, जिरं आणि तीळ हे भाजून झालं आहे. यामध्ये आपण कोरटं घालून तेही भाजून घ्यायचं आहे. कोरटं भाजताना बारीक गॅसवरच भाजायचं, कारण ते करपलं तर चटणीची चव चांगली लागत नाही. आणि कोरटं भाजताना आपण हे सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून कोणतंही करपट वास लागणार नाही. याच्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आणि मिश्रण थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण भाजलेलं सारण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे.
यामध्ये लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला ऐवजी तुम्ही चाट मसाला देखील घालू शकता आणि चिंचेचा कोळ देखील घालू शकता, फक्त ते जास्त दिवस टिकत नाही. आणि चवीनुसार चटणी घालायची आहे. चटणीऐवजी तुम्ही मिरचीचा ठेचा देखील घालू शकता. आणि हे आता वाटण बारीक करून घ्यायचं आहे. फिरवताना हे जास्त वेळ फिरवायचं नाहीये, व्यवस्थित थोडंफार जाडं भरडं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली कोरट्याची चटणी तयार झाली आहे. ही तुम्ही डब्यामध्ये भरून असेच वरती देखील ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ही 15 ते 20 दिवस चांगली टिकते. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे आणि ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला दह्याबरोबर किंवा आमटीबरोबर तुम्ही हे कोरट्याची चटणी खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.